जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला अजून शौचालय योजनेचा लाभ नसेल भेटला तर भारत सरकारकडून 12,000 रुपये शौचालय बनवण्यासाठी तुम्हाला नसेल मिळाले तर 2024मध्ये तुम्ही अर्ज करू शकणार आहात आणि सरकारकडून 12,000 रुपये घेऊ शकणार आहात, तेही शौचालय बनवण्यासाठी. ठीक आहे, या योजनेचा ऑनलाईन फॉर्म जो आहे तो चालू झालेला आहे. फॉर्म भरून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार. ठीक आहे, तर ऑनलाईन फॉर्म कसे भरणार आहात, कसे अप्लाय करायचे आहे हे तुम्हाला पाहायचे असेल तर ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक व शेअर करा. तर मित्रांनो, शौचालय योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात पहिला तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम ओपन करून घ्यायचे आहे आणि यात तुम्हाला SBM हे टाईप करून सर्च करायचे आहे. तर सर्वात पहिला जी लिंक येणार आहे स्वच्छ भारत मिशन या लिंकवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ भारतचा जो पोर्टल आहे तो ओपन झालेला दिसेल. तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी इथे सिटीजन कॉर्नरवरती क्लिक करायचे आहे. त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म फॉर IHHL या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर इथे तुम्हाला लॉग इन वाला जो पेज आहे तो ओपन झालेला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचे पहिला रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. तर सिटीजन रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशनचा जो पेज आहे तो ओपन झालेला दिसेल, ते तुम्ही पाहू शकता. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचे आहे. मोबाईल नंबर हा लॉग इन ID असणार आहे, हा लक्षात ठेवा. त्यानंतर तुमचे नाव टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचे जेंडर सिलेक्ट करून घ्या. इथे तुमचा ॲड्रेस टाईप करून घ्या. त्यानंतर तुम्ही कोणत्या राज्यातून आहात ते इथे सिलेक्ट करून त्यानंतर कॅप्चर कोड टाकून इथे टाईप करून सबमिटवरती क्लिक करायचे आहे. या प्रकारे तुमचे रजिस्ट्रेशन पूर्ण होणार आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर लॉग इनवाला जो पेज आहे तो ओपन होणार आहे. तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशनवाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर गेट OTP वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP इथे टाईप करून घ्या आणि हे कॅप्शन कोड दिलेले आहे तो इथे टाईप करून घ्या. त्यानंतर साइन इन वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या पोर्टलवरती तुम्ही साइन इन होऊन जाणार आहात. तुम्ही इथे पाहू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो, इथूनच तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून अप्लाय करणार आहात. इथे तुम्ही पाहू शकता स्वच्छ भारत मिशन फेज 2 हा चालू झालेला आहे.
तर याचा ऑनलाईन फॉर्म भरून अप्लाय करू शकता. यासाठी तुम्हाला इथे न्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथे एलिजिबिलिटी कॅटेगरी दिलेली आहे की यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतो. ठीक आहे, तुम्ही ती एकदा वाचून पहा. ओके, तर इथे फॉर्म आहे तो ओपन झालेला आहे. हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. फॉर्म कसा भरायचा सर्व मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, तर व्हिडिओ नीट पहा. तर इथे मित्रांनो, इथे राज्य जो आहे तो इथे सिलेक्ट असणार आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळी सिलेक्ट केला होता. ओके, इथे तुम्ही जिल्ह्याचे नाव जे आहे ते इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. इथे ब्लॉक नेम सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पंचायत, तुमची पंचायतचे नाव इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या विलेज म्हणजे तुमच्या गावाचं नाव इथे सिलेक्ट करायचे आहे. इथे हॅबिटेशन नेम म्हणजे वस्तीचे नाव तुमचे इथे सिलेक्ट करायचे आहे. ओके, हे सर्व सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचे आहे. खालती आल्यावरती section B toilet owner detail द्यायची आहे. ओके, इथे जे ओनर आहेत त्यांचे नाव आधार कार्डवरती जे नाव आहे तसेच इथे टाईप करून घ्यायचे आहे. संपूर्ण नाव टाईप केल्यानंतर त्यांचा आधार कार्ड नंबर इथे फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर व्हेरीफाय आधार नंबरवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड व्हेरीफाय सक्सेसफुली इथे लिहून येणार आहे. ओके, इथे तुमच्या वडिलांचे नाव किंवा नवऱ्याचे नाव टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचे लिंग काय आहे ते इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तुमची जी कॅटेगरी आहे ती इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे, BPL किंवा APL. Okay, इथे सब कॅटेगरी म्हणजे तुमची जात कोणती आहे ती इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आहे. इथे तुमचं ईमेल ID type करून घ्या. ओके, तुमचा संपूर्ण ॲड्रेस जो आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खालती section C bank account detail द्यायची आहे, ज्या बँकमध्ये तुम्हाला पैसे भेटणार. ओके, तुम्हाला बँक अकाउंट डिटेल अचूक द्यावी लागणार आहे. सर्वात पहिला तुमच्या बँक अकाउंटचा IFSC code इथे टाईप करून घ्यायचा आहे. IFSC code हा तुमच्या पासबुकवरती तुम्हाला मिळून जाणार. ओके, IFSC code type केल्यानंतर सर्व डिटेल इथे ऑटोमॅटिक येऊन जाणार आहे. बँकेचे नाव, बँक डिस्ट्रिक्ट. ओके, इथे तुमचं काय फिल करायचं आहे ते पाहून घेऊया. तर इथे तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेम इथे अकाउंट नंबर टाईप करून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर इथे तुमचा बँक पासबुक जो आहे तो स्कॅन करून इथे अपलोड करायचा आहे. त्याची साईज ही 200 KB पर्यंत असली पाहिजे. तर मित्रांनो, सर्व माहिती भरून झाल्यावरती तुम्हाला अप्लायवरती क्लिक करायचे आहे. अप्लाय केल्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन जो आहे तो सबमिट होऊन जाणार आहे. तर तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे आणि तुम्ही या योजनेसाठी इलिजिबल आहात का? ओके, म्हणजे तुमचे व्हेरिफिकेशन होणार, त्यानंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे हे सरकारद्वारे दिले जाणार आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.